एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना, एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना, काजुर्ली गावी आई ग माझी तिला जाऊन सांगना, काजुर्ली गावी आई ग माझी तिला जाऊन सांगना. तुझ्यासाठी भाऊ सोडिले, गंधनीचे काळे मणी गंधनीला जोडिले, गंधनीचे काळे मणी.
मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan Darshan. तर मित्रांनो, आज तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा कोकणातील लग्न सोहळा, लग्न विवाह पाहायला मिळणार आहे. तर माझ्या taich lagna आहे. माझ्या taich lagna म्हणजेच की आत्याच्या मुलीचं लग्न आहे. तर तिकडे मी चाललो आहे काजुर्लीमध्ये. खरं तर काल साखरपुडा हळद होती, जायचं होतं, परंतु सुट्टी नसल्यामुळे शक्य झालं नाही. असो, सगळंच काही मिळत नाही. तर आपण लग्नाला चाललो आहोत आत्ता सकाळी. आता आपण निघणार आहोत आणि टेम्पोने आपण जाणार आहोत. मी आधी चेंज नाही केलेत, आपल्या साध्या कपड्यावरती निघालो इथून, कारण का तर लांबचा पल्ला गाठायचा आहे आपल्याला आणि त्यामुळे कपड्याची हालत होऊ शकते. त्यामुळे मी कपडे चेंज नाही केलेत इथून, तिकडे जाऊन दुसरे कपडे चेंज करायचे आहेत. असो, तर आपण आता निघणार आहोत तिथे. आजच्या ब्लॉगमध्ये सुद्धा शेवटपर्यंत राहा. आज आम्ही काजुर्ली गावामध्ये जाणार आहोत. त्या ठिकाणची रूढी परंपरा म्हणजे त्या ठिकाणचा लग्न सोहळा कसा असतो, कारण वेगवेगळ्या गावची वेगवेगळी पद्धत असते. तर त्याप्रमाणे तुम्हाला त्या गावची सुद्धा पद्धत काय असेल, कसे असेल परंपरा, ही तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेवटपर्यंत राहा.
नवरी है लग्नाची, चांदणी जशी काय लग्नाची.
कसलं डेकोरेशन केलंय बघा, छान वाटतंय इथे. आणि फोटोशूट चालू आहे. राहुल दादा खवाडी फोटोग्राफर फोटो काढायला आले. पोज दाखवतोय, पोज दाखवतोय. हां, कशी फोटोग्राफी करतोय बघा एकदम. तर मित्रांनो, आता बेंजो बिंजो वाजवत आहेत, लग्नाची तयारी जोरदार चालू झालेली आहे. म्हणजे तशी लग्न आता थोड्याच वेळा होणार. आता नवरा मुलगा येणार आहे तिकडून, मला लग्नाला सुरुवात होईल. तर अशा पद्धतीने आपण पोशाख केलाय. आमची टोपी आहे, टोपी घालतो का, कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. चल आतमध्ये फोटो काढायला जायचंय आम्हाला. आता उगवणीची पद्धत असते ती चालू आहे. आता उगवणीची पद्धत चालू आहे इथे. भटजी काका मंत्र बोलतायत. अशा पद्धतीने एक पद्धत असते. नवरीची उगवणी झालेली आहे, आता नवऱ्या मुलाची उगवणी चालू आहे. भटजी काका तिकडून आता इकडे आलेत आणि फोटोग्राफर पण तिकडून इकडे आलेत, पण काय फोटो काढायला त्यांना चान्स देत नाही.
कसले गाणे?
तिथे सगळे नवऱ्या मुलाकडचं वराड आलेले बसलेले आहे बघा सगळे.
सर्व मंडळी आले लग्नास यांचे हार्दिक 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 शुभेच्छा. तसेच तुम्हाला मंगळसूत्र बाळायचे असेल लेडीबद्दल आणि माईवर संपर्क साधणे. धन्यवाद.
इथे हे ठेवलेलं आहे, हे रुखवात ठेवलेलं आहे त्या टेबलवरती.
स्वस्ति श्री गणनायको गजमुखो मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं नायकमहं चिन्तामणि देवुरं लेण्याद्रे गिरिजात्मजं सुखवरदं विघ्नेश्वरं कोदरं रामेणाजनसंस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलम्।
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी कंटकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलं शुभमंगलम्।
आईच्या मंदाटल्या आठवणी अश्रू असे लोचनी भावंडा विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी रागाने कोणी बोलले तरी.
सोडू नको नम्रता, जा मुली जा दिल्या घरी सुखी राहा.
मंगल सावधान माळाकार परस्परे कर गळा घालोणी ग पांगणा गातीना सती पाहती अवघिया एका जगात जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या काढणा वाचूचे पदकस्थळी माझा म्हणा श्रीदेवकी नंदना शुभमंगल सावधान.
आणि लग्न घटी समीप नवरा घेओ निया वाघरा गुरुयो मधुपूर्व पूजन करा अंता कटा ते धरा दृष्टां दृष्ट वधूवरान करता दोघे करा विरुधी वाजंत्री बहुगल्बलान करता पूजा सदा मंगलम शुभमंगलम.
शुभवते
खाली बरोबर.
मंगलो
पेढा खिशात ठेवतो.
जनकाच्या मंडपात दिवे ते जळले, जनकाच्या मंडपात दिवे ते जळले.
बाबा तुमच्या पसंतीने, बाबा तुमच्या पसंतीने पसंत मी केले. बाबा तुमच्या पसंतीचे जावई मिळाले. बाबा तुमच्या पसंतीचे जावई मिळाले. रामाने धनुष्य जोडिले, रामाने धनुष्य जोडिले, सीतेला वरिले. जन दिवे ते जळले, जनकाच्या मंडपात दिवे ते जळले. आई तुझ्या पसंतीने, आई तुझ्या पसंतीने पसंत मी केले. आई तुझ्या पसंतीचे जावई मिळाले. आई तुझ्या पसंतीचे जावई मिळाले. रामाने धनुष्य जोडिले, रामाने धनुष्य जोडिले, सीतेला वरिले. जनकाच्या मंडपात दिवे ते जळले. धाकट्या दिराची अंजलीला नेलाली, धाकट्या दिराची गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची, गाडी घुंगराची आली, गाडी घुंगराची. सासू सासरे प्रेमळ बारी, हिला लावरे या संसारी. कशी आठवण येते घरीच्या मायराची, कशी आठवण येते घरीच्या मायराची. गाडी घुंगुराची आली, गाडी घुंगुराची, गाडी घुंगुराची आली, गाडी घुंगुराची. अंजलीला नेलाली धाकट्या दिराची, अंजलीला नेलाली धाकट्या दिराची. गाडी घुंगुराची आली, गाडी घुंगुराची, गाडी घुंगुराची आली, गाडी घुंगुराची. पतंगा पतंगा रे जरा थांबना, एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना, एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना. काजुर्ली गावी आई ग माझी तिला जाऊन सांगना, काजुर्ली गावी आई ग माझी तिला जाऊन सांगना. तिला घरी.
लेक तुमची सुखी आहे सांगना, दिना घडी लेक तुमची सुखी आहे सांगना. पतंगा पतंगा रे जरा थांबना, पतंगा पतंगा
आधी चेहऱ्यासमोर धरून ठेव, चेहऱ्यासमोर पकडून ठेव.
एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना, एवढा निरोप माझा काजुर्ली गावी सांगना, काजुर्ली गावी बाबा माझे त्यांना जाऊन सांगना, काजुर्ली गावी बाबा माझे त्यांना जाऊन सांगना.
नाही नाही, 2 मिनिटं थांबा. हा एकदाच विधी असतो, फोटो मिळणार फोटो मिळणार नाही. चला.
दिना घरी लेक तुमची सुखी आहे माझा काजुर्ली गावी सांगना, काजुर्ली गावी भाऊ माझे त्यांना जाऊन सांगना, काजुर्ली गावी भाऊ माझे त्यांना जाऊन सांगना. दिना घरी बाई तुमची सुखी आहे सांगना.
अद्या.
तुम्ही या साईडला या, पाटावर बरं नाही.
पाठ उचलतो. ते त्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघा.
इथे बघा, इथे बघा.
जेवणाची पंगत वाढली इकडे, जेवण होतं इकडे. जेवायला बसलोय आता आणि जेवायला इथे बटाट्याची भाजी, परत कुर्मा भाजी आहे, त्याचबरोबर डाळ भात, साधा भात आहे, त्याचबरोबर मसाले भात, लोणचं, जिलेबी, पापड आणि पुरी आहे. ताट असं भरून गेलं जेवणाने. तर या जेवायला सगळेजण जेवतायत इथे बसून, असे सगळे बसून जेवतायत भारतीय बैठकीप्रमाणेच. हा भाऊ सुद्धा आपले व्हिडिओ बघतो. भावा, कशा वाटतात व्हिडिओ?
चांगले वाटतात, मस्त वाटतात.
हा, असा असा असाच सपोर्ट करत राहा.
हा.
हा, ते दोघं जण इथे. काय पाहिजे काय? हा, पाणी हवंय? पाणी, हा पाणी पाहिजे. तर आम्ही निघालेलो आहे आता, येतो आम्ही. टाटा बाय बाय. चला धन्यवाद. हे घ्या, स्वागत आहे आपलं. हा चल रे, जा संध्याकाळी या तुम्ही. मच्छी बघा कुठे पकडताय ते बघा, ते बघा खाली एकदम पाण्यात मच्छी पकडतोय.
मच्छी गावली त्याला.
हा कसली मच्छी पकडतोय बघा एकदम पाण्यात. या खोलवर जाऊन तिथं मच्छी पकडतोय. ते बघा कुठे आहे तो, आहे बघा कुठे आहे तो बघा. तर मित्रांनो आता आपण आलो मांजरे वाट्यावरती इकडे, आणि गाडी तिकडे पाणी पिण्यासाठी थांबले तिकडे गाडी, आणि आपल्याला मित्र भेटलेत आपल्या हायस्कूलचे. भावानो खरंच आज योगायोग झाला, भेटून खूप भारी वाटलं. किती वर्षाने भेटले नाही?
एक नंबर. किती वर्षानं, म्हणजे 3-4 वर्ष आपण भेटलो.
दोन तीन वर्ष, 3-4 वर्षांनी तरी.
इकडे हायस्कूल आहे आपलं.
हा हा तिकडे हायस्कूल आहे आमचं मांजरे वाट्यावरती.
लस्सी खाल्ली परत इथे आपण.
हा असं एक नंबर, म्हणजे आठवणी ताज्या झाल्या तेव्हाच्या कॉलेजच्या आठवणी ताज्या झाल्या आमच्या.
एक नंबर वाटलं. आम्ही तुला ऑनलाईन बघतोच,
असे आमचे प्रिय मित्र आहेत सगळे. परवा विकास पण भेटला होता दाखवतीत मला.
ऑनलाईन तरी बघतोच आम्ही तुला.
असं कधी किती दिवस आहे अजून मग?
31 वर नाही.
चला मुंबई असतं ना, सावकाश कामाविमावर सावकाश जा एकदम. हा तू लग्नावरून आम्ही आता आलो आहोत.
तर मित्रांनो.
म्हणजे आम्ही सकाळी जे टेम्पोने गेलो इकडून तेवढेच आम्ही घरी आलो. बाकी मम्मी पप्पा वगैरे राहिली तिकडेच, ते संध्याकाळी लेट येतील. मला आता आज धुळीप आहे आमचं, तिकडे जायचं आहे, त्यामुळे लवकर आलेलो आम्ही आणि आत्ता घरी पोचलोय. तर आजचा व्हिडिओ म्हणजे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळालं असेल की तिकडच्या गावची परंपरा कशी असते, काय असते, लग्नातले विधी वगैरे काय असतात, हे तुम्हाला समजलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.